Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला. हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अशी गोष्ट शेअर करणार आहे की प्रत्येक स्त्रीच्या लाईफमध्ये असं होत असतं. तर आप प्रत्येक स्त्री पुरुषाकडनं खूप मोठ्या अशा अपेक्षा करत नाही, तिच्या खूप छोट्या छोट्या अपेक्षा असतात. तशा माझ्याही छोट्या छोट्या अपेक्षा होत्या ह्यांच्याकडनं. तर कामामुळे माझ्या अपेक्षा पूर्ण करणं त्यांना जमलं नसेल किंवा आठवणीत राहिलं नसेल. तसं तुमच्या पण बाबतीत कधी घडलं असेल. तर आज त्यांनी माझ्यासाठी काय आणलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल. तर लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, हे आहे गिफ्ट आणि अजून एक गिफ्ट आहे. तर सगळ्यात आधी हे तुम्हाला मी ओपन करून दाखवणार आहे. पण या गिफ्टची स्टोरी तुम्हाला सांगायची आहे की खूप दिवस झालं की माझ्या मनापासून इच्छा होती हे गिफ्ट मला पाहिजे म्हणून, पण काही कारणास म्हणजे बोलतात ना, आपल्याला काय घ्यायचं असतं तर हमेशा काय ना काय अडचणी असतात. तसं प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात असतातच. म्हणजे नाही का, काही घ्यायचे असतं आपल्याला, आपण पैसे जमा करतो, पण त्यावेळी दुसरी अडचण आलेलीच असते आपल्यासमोर. तर तसंच माझ्यासोबत पण झालेलं आहे. तर त्यानंतर मी मनातूनच काढून म्हणजे टाकलं होतं की नको मला, जेव्हा मी स्वतः कामाला जाईन किंवा त्यांच्याकडे पैसे असतील तेव्हा मी त्यांना नक्की सांगेन किंवा आम्ही दोघंजणं जाऊन आणू वगैरे. तर फायनली गोष्ट माझ्याकडे आहे. तर मला खूप हॅपी फील होतं आहे की त्यांनी माझ्याकडे थोडंसं लक्ष दिलं. तसं मला एक सांगणं आहे की प्रत्येक नवऱ्याने थोडं थोडं का होईना थोडासा टाईम काढून बायकोकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तिच्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या पाहिजे. कारण की ती दिवसभर तुमच्या साठी कष्ट करत असते, मुलांना सांभाळत असते. कारण की मुलांना सांभाळणं पण छोटी गोष्ट नाही आहे किंवा घर किंवा संसार बघणं पण छोटी गोष्ट आहे नाही आहे. ती बाहेरचं करून पण घरात करत असते. तर तुम्ही तिच्याकडं थोडंसं लक्ष द्या नक्की. तर मी तुम्हाला दाखवते की त्यांनी काय आणलं आहे माझ्यासाठी. मा म्हणजे खूप मोठी आणि खूप मोठ्या पैशाची गोष्ट नाही आहे, छोटीशीच गोष्ट आहे. आणि बायकोला ना खूप मोठी गोष्ट पाहिजे असं नसतं. तुम्ही छोटी जरी गोष्ट देणार ना तर ती त्याच्यात खूप हॅपी फील करते. कारण की ते माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणलं आहे हे तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. तसंच माझ्यासाठी पण आहे. खूप मोठ्या पैशाची गोष्ट नाही आहे, छोट्याशाच पैशाची गोष्ट आहे, पण ती माझ्यासाठी स्पेशल आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर हे आहे घड्याळ माझं, त्यांनी मला गिफ्ट केलं आहे काल. तर मला खूप आवडलेलं आहे हे, कारण की जेव्हा जॉबला जात होते ना तेव्हा मला हे घड्याळ घालायची खूप इच्छा होती, पण ते खूप कारणास्तव मला भेटलं नाही, कारण की काही ना काही अडचणी यायच्या आणि ते कॅन्सल व्हायचं. तर फायनली आज माझ्याकडे आहे हे घड्याळ. खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे. खूप मोठ्या पैशाचं नाही आहे, पण खूप छान आहे आणि खूप मोठ्या पैशाची गरज नाही, पण त्यांचं प्रेम आहे हे माझ्यासाठी. तर thank you so much अहो. तर तुम्ही पण तुमच्या बायकोसाठी काहीतरी आणा, तिला पण खूप आवडेल. म्हणजे कुठल्या तरी स्पेशल दिवशी आणणं आणि अशा म्हणजे काही स्पेशल नसताना आणणं त्यात खूप फरक असतो. आज काही स्पेशल नाही आहे, पण त्यांनी माझ्यासाठी आणलं आहे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि प्लस त्यांनी माझ्यासाठी दुसरी सेकंड गोष्ट काय आणलेली आहे, खूप दिवसापासून म्हणजे प्रत्येक स्त्रीची अशी इच्छा असते की नवऱ्याने माझ्यासाठी काहीतरी आणावं वगैरे, तशी माझी पण भरपूर दिवसापासून इच्छा होती. तर प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की नवऱ्याने आपल्यासाठी काहीतरी फुलं किंवा गजरा वगैरे आणावा. तर भरपूर दिवसापासून माझी इच्छा होती की त्यांनी माझ्यासाठी एक म्हणजे पाच वर्षात कधी मला त्यांनी एखादा गजरा पण आणून दिला नव्हता, कारण की त्यांना ॲज अ नॉलेज किंवा असं कधी वाटलंच नाही. पण काल त्यांनी अचानक माझ्यासाठी गजरा आणला. दोन आणले होते, एक आईंना दिला आणि एक मी माझ्यासाठी ठेवला. तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की नवऱ्याने आपल्यासाठी एखादं फूल आणावं आणि ते आपल्या केसामध्ये माळावं. तर माझी ही अशी इच्छा होती आणि त्यांनी फायनली आणलं काल मला, पण ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण की मी सकाळी म्हणजे आज सकाळी ते घालणार होते. तर खूप छान दिसत आहे आणि मेन तर त्याचा सुगंध एवढा छान येत आहे की घरभर पसरलेला आहे. तर तुमच्यासाठी पण असं काही स्पेशल तुमचा नवरा आणतो का, ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर तर मला एवढंच सांगणं आहे की स्त्री कामामध्ये गुंतलेली असते, तिला स्वतःसाठी ती टाईम काढत नाही. मुलं झाल्यानंतर तर मुलांकडे लक्ष असतं तिचं, किंवा घर घराकडे लक्ष असतं, घरातल्या कामांकडे लक्ष असतं, बाहेरचं पण ती बघते, घरचं पण ती बघते, तर तिला स्वतःकडे लक्ष देता येत नाही. तर प्लीज तुम्ही सगळ्या म्हणजे हजबंड्सने नक्की तुमच्या बायकोची काळजी घ्या आणि तिला छान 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 असे गिफ्ट्स द्या.
कारण की तिला मोठे गिफ्टची अपेक्षा नाही आहे. तुम्ही छोटं जरी गिफ्ट दिलं असेल ना तरी ती खूप हॅपी होईल. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि हा व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. मी अपेक्षा करते की तुम्ही नक्कीच भरभरून प्रेम देता या व्हिडिओला. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. तुम्हाला माझं गिफ्ट कसं, त्यांनी दिलेलं गिफ्ट कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा.